कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर शेती राजकारण समाजकारण क्रीडा मनोरंजन आणि बरेच काही आपण पाहताय का कोकणातील न्यूज चॅनल के केलं असं तुम्ही तस जर मला विचाराल तर मला रात्री झोप या करता येत नाही की मला खूप गोष्टी दिसतात ते करायचं राहिलं ते करायचं राहिलं अशा अनेक गोष्टी आहेत कारण एक वर्षाचा काळ हा काही मोठा होत नाही त्यामुळे निश्चितपणे खंत नाही आहे पण एक मला असं वाटतं की उत्सुकता आहे किंवा एक अशी भावना आहे की बाबा अनेक गोष्टी आता करायच्या की स्वत पत्रिका काढा वर्षाच्या कामाची श्वेज पत्रिकावर असं आजचा चांगला दिवस आहे मी कोणावरही काही बोलणार नाही पण मला हे माहिती आहे की नेहमी त्यांच्या सगळ्यांच्या मनामध्ये हे खतखत असते की हे लोक इतकं करू शकले तर आम्ही का करू शकलो नाही यांनी इतक्या योजना आणल्या इतकी विकास कामं केली इतकी इन्फ्रास्ट्रक्चर कामं केली तर आम्हाला संधी मिळाली तेव्हा आम्ही का करू शकलो नाही अशी एक त्यांच्या मनामध्ये ती भावना असते तेव्हा ती अनेक वेळा बाहेर निघते पण मी त्याच्यावर फार काही टीका करणार असं असं आहे की मी पहिल्यांदा तर सगळे स्कूल सुपर स्पेशालिटी हो। आपण चालवतो आहोत ते कुठेही आपण कोणाला दिलेले नाही आहेत पण पर, उद्याच्या परिस्थितीमध्ये जर आपल्याला कवरेज वाढवायचं असेल तर आपण स्वतंत्र पी पीपीपीची पॉलिसी आणू शकतो याचा अर्थ काही आपले सरकारी कोणाला देऊन टाकायचे असं नाही आहे काही पीपीपी तत्वावर देखील तयार होतील मुळातला प्रश्न काय आहे क्वालिटी हेल्थ केअर उभी राहिली पाहिजे आणि त्याच्यामध्ये सर्वसामान्य माणसाला मोफत आपल्या महात्मा फुले आरोग्य योद्धेतनं उपचार मिळाला पाहिजे या दोन गोष्टींकडे आपण लक्ष दिलं पाहिजे त्यामुळे असं काही खासगीकरण वगैरे कुठलंही नाहीये एक वर्ष पूर्ण झालंय आणि पृथ्वीराज चव्हाण म्हणतायत की मराठी पंतप्रधान या ठिकाणी पाहायला बाबांना अनेक वेळा अशी स्वप्न पडतात वेगवेगळ्या प्रकारची पण मी तुम्हाला एक सांगतो आपण लक्षात ठेवा या देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी अतिशय उत्तम काम करत आहेत या देशामध्ये त्यांच्याबद्दल प्रचंड प्रेम आहे ज्या पद्धतीनं देशाला ते पुढे नेताय असं कोणीच करू शकत नाही हे आपण सगळे जाणतो आणि सगळ्यात महत्वाचं मोदीजींची तब्येत उत्तम आहे कार्यक्षमता चाळीस वर्षाच्या व्यक्तीला लाजवेल अशा प्रकारची आहे नाम को पहचान बनाना कोई आसान काम नहीं है इसके लिए चाहिए मेहनत लगन और भरोसा और इसी भरोसे के साथ टैबा कैटर एंड डेकोरेटर्स लेकर आए हैं आपके लिए सभी तरह के पार्टी फंक्शन जैसे वेडिंग के लिए प्री वेडिंग के लिए हल्दी कार्यक्रम के लिए बर्थडे पार्टी के लिए शानदार डेकोरेटिंग और कैटरिंग की के सुविधा फोटोग्राफी एंड वीडियोग्राफी के साथ साथ पूरी इवेंट प्लानिंग करते हैं बहुत ही प्रीमियम क्वालिटी एंड अफोर्डेबल रेट्स पर तो देर किस बात की बुकिंग के लिए दिए गए नंबर पर आज ही कॉन्टैक्ट करें।